टू व्हीलर चालवाल, त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टीचं सवय असणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी न, म्हणजे ह्या गोष्टी न मोडता तुम्ही अजून पुढच्या गोष्टी शिकाल. त्या शिकल्यामुळं रस्त्यावरचे अपघात होणार नाही. आपल्या इथं टू व्हीलरचे जास्त अपघात आहेत. अपघाताचं कारण आहे की लोकांना माहीतच नसतं की त्यांनी काय गोष्टी पाळल्या पाहिजेत. मोस्टली लोक मोबाईलवर बोलत गाडी चालवतात, ट्रिपल सीट गाडी चालवतात, हेल्मेट न घालता गाडी चालवतात. म्हणजे या साध्या साध्या गोष्टी आहेत. आता टू व्हीलर गाडी माणूस चालला आणि त्याला चुकून धक्का लागला ट्रकचा, टेम्पोचा, बसचा, तर तो माणूस कलंडतो, डायरेक्ट डोक्यावर पडतो. मग त्यावेळेस आपलं पहिलं काम आहे की गाडी आपली कुठून चालली पाहिजे, किती स्पीडला चालली पाहिजे आणि आपल्या डोक्यामध्ये हेल्मेट असलं पाहिजे. हेल्मेट असेल तर
काय?
म्हणजे तुम्हाला काही प्रश्न आहेत का याच्यामध्ये?
100.
कुणाला काही प्रश्न आहेत का? जोपर्यंत तुम्ही सायकल चालवत नाही आणि तुमचे 18 वर्ष होत नाही, तोपर्यंत तुम्ही गाडी चालवली नाही पाहिजे, टू व्हीलर, फोर व्हीलर. जेव्हा तुमचे 18 वर्ष होतील, त्यानंतर तुम्ही त्या गाडी लायसन्स काढून चालवलं गेलं पाहिजे.
सरांनी आपण सांगितलं की रस्त्यावर आपण जेव्हा चालतोय.